नमस्कार, रजनी काळभोर किचनमध्ये मी रजनी काळभोर आपले स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत थालीपीठ. थालीपीठ वेगवेगळ्या प्रकारचे असतात. आपण इथे बाजरीचे थालीपीठ बनवणार आहोत. हे थालीपीठ अगदी कमी वेळात होते. थालीपीठासाठी आपण घेतले आहे बाजरीचे पीठ, भिजवलेली हरभरा डाळ, बारीक चिरलेला कांदा, तेल, लसूण, हिरव्या मिरच्या, बेसन पीठ, कोथिंबीर, हळद, चवीनुसार मीठ, ओवा, जिरे. मिरच्या, लसूण, जिरे आणि ओवा मिक्सरला जाडसर वाटून घेऊया. आता आपले वाटण तयार आहे. आता कोथिंबीर बारीक चिरून घेऊ. एका भांड्यामध्ये बाजरीचे पीठ घ्यायचे, त्यात बेसन पीठ, मिरची लसणाचे वाटण, हळद, चवीनुसार मीठ हे हातानेच मिक्स करायचे. त्यात कांदा, भिजवलेली हरभरा डाळ, कोथिंबीर टाकून त्यामध्ये गरजेनुसार पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं. थालीपीठाचे पीठ हे जरा घट्टच मळायचं. पीठ मळून झाले की ते पाच मिनिट झाकून ठेवायचं. पोळपाटावर सुती कापड ओले करून घ्यायचे. पाच मिनिट झालं आहे आपण पीठ झाकून ठेवलेले. पिठाचा असा गोळा करून ओल्या कपड्यावर थालीपीठ असे थापून घ्यायचे. पीठ हाताला चिकटू नये म्हणून हाताला पाणी लावून थालीपीठ थापावे. थालीपीठ थापून झाल्यावर बोटाने त्यावर अशी छिद्र पाडावी, म्हणजे थालीपीठातून छान भाजले जाते. गॅसवर तवा गरम करायला ठेवला आहे. तवा मध्यम गरम झाला की त्यावर एका चमच्याने तेल टाकून सगळीकडे पसरून घ्यायचे. हे थालीपीठ तव्यावर असे अलगद टाकून घ्यायचे. साईडने थोडेसे तेल टाकून थालीपीठ दोन मिनिटांसाठी असे झाकून ठेवायचं.
तोपर्यंत आपण कापड परत ओलं करून त्यावर दुसरे थालीपीठ थापून घेऊया. दोन मिनिट झाले आहेत. आता तव्यावरचं थालीपीठ उलटून घेऊ. तुम्ही पाहू शकता थालीपीठ किती खरपूस भाजले आहे. दुसऱ्या बाजूनेही थोडेसे तेल टाकून एक मिनिटांसाठी थालीपीठ झाकून ठेवू. दुसऱ्या बाजूने थालीपीठ छान भाजले आहे. आता थालीपीठ प्लेटमध्ये काढून घेऊ. आपण अशाच पद्धतीने राहिलेली थालीपीठेही बनवून घेऊया. आता आपले बाजरीचे खमंग थालीपीठ खाण्यासाठी तयार आहे. थालीपीठ तुम्ही दही, सॉस, लोणचे किंवा डाळीचे कोरडे बेसन याबरोबर खाऊ शकता. नुसते कोरडे खाल्ले तरीही थालीपीठ छान लागते. हे थालीपीठ चार ते पाच दिवस छान टिकते, म्हणून प्रवासाला जातानाही तुम्ही नेऊ शकता. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे नक्की सांगा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.